तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? आणि आज परत आपला नवीन ब्लॉग आलेला आहे आणि लग्नाचे ब्लॉग सर्व बघितले तुम्ही, खूप मजा आली आणि तुम्ही खूप सपोर्टही केला. तुम्हाला खरंच आवडले का मला परत एकदा या ब्लॉगमध्ये नक्की सांगा. आणि सर्वात भारी तुम्हाला कुठला ब्लॉग वाटला आहे तोही नक्की मला या कमेंट्समध्ये सांगू शकता. तर आता आम्ही निघालेलो आहे. लग्नानंतर जेव्हा वहिनी आपल्या घरी गेल्या होत्या, दुसऱ्या दिवशी आपल्या इथे असते माहिती आहे तुम्हाला की नवरीच्या घरचे येतात आणि नवरीला घेऊन जातात, मग परत आपल्याला जावं लागतं नवरीला आणायला. तर दादा आणि मी निघालोय वहिनीला घेण्यासाठी त्यांच्या घरी. तर वहिनी आपल्या यवतमाळचे तुम्हाला माहीतच आहे, तर आम्ही यवतमाळला निघालोय. आणि जशी आपल्या इथे सत्यनारायणची पूजा झाली होती लग्नानंतर दुसऱ्या दिवशी लगेच, तशी आता वहिनीकडे सत्यनारायणची पूजा असणार आहे आणि नंतर मग वहिनीला घेऊन आम्ही अकोल्याला येणार आहे. तर आता आम्ही रस्त्यात पोहोचतच आहे यवतमाळला आणि तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
या दादा.
हो.
त्या राघवसाठी असा ड्रेस घातला.
<laughs> ओळखत नाही.
नाही तर ओळखत नाही.
तर तुम्ही बघितलं, खूप सुंदर एंट्रीमध्ये सजवलेलं आहे यार, खूपच छान एंट्री केलेली आहे आणि खूप छान वाटतंय. वहिनीकडे आलोय मी आणि याच्या आधी एकदा आलो होतो आणि आता हे सेकंड टाईम आहे माझं वहिनीकडे यायचं.
मिथिला का कण कण खिला, जमाई राजा राम मिला. मिथिला का कण कण खिला, जमाई राजा राम मिला. जनक सुती संग तुम रहियो ऐसे, कनक कली पर भवरा जैसे, कनक कली पर भवरा जैसे. हाँ रामचंद्र चकोरी सिया, जमाई राजा राम मिला. मिथिला का कण कण खिला, जमाई राजा राम मिला.
पडद्याखाली बघ, त्या किचनच्या तिथं फ्रीजच्या शेजारी पडदा आहे बघ. नाही नाही नाही, यांना नको. मला सर्दी झाली.
तर हा छोटू आहे राघव, वहिनीच्या भावाचा मुलगा, खूपच क्यूट आहे हा आणि खूप मस्त्या करत होता. खूप मजा आली जेव्हा इथे आलं तर. आणि आता इथे सत्यनारायणची पूजा चालू होणार होती. छान सुंदर असं सजवलेलं होतं बॅकसाईडला वहिनीनी फुलांच्या माळा वगैरे. तर दादा आणि वहिनी आता इथे पूजेला बसणार आणि मग पूजा वगैरे चालेल 1 घंटा आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे करून आम्ही संध्याकाळी निघू. तर थोडी पूजा वगैरे बघूया आपण कशी आहे. तर
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. दीप प्रज्वालन धूप प्रज्वालन उजवा हात करायचा, सोडून द्यायचा. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, वामनाय नमः, श्रीकृष्णाय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय प्रद्युम्नाय अनिरुद्धाय नमः, सुदर्शनाय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमा.
अंगावर असं केलं
त्यांच्या हाताच्या हा हा स्वतःचं नाव घ्यायचं तुम्ही, पत्नीचं नाव घ्यायचं, म्हणायचं मम आत्मनाः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम मनोवांछित इष्टकार्य सिद्ध्यर्थम धर्म अर्थ काम मोक्ष पाशं भुजायनं रंजवरमस्ते विघ्नानं भुजगजं रक्तसम्भोधं शुभकर्णकं रक्तवासं रक्तगन्धां समर्पयामि.
वैभव पद्मा मम आत्मनः पुराण फल प्राप्त्यर्थं मनोवांछित इष्टकार्य सिद्ध्यर्थं धर्म अर्थ काम.
पुनरागमनाय च. म्हणजे हे पुढे
पुढे आम्ही कंटिन्यू करू.
तर आता निघण्याची वेळ झालेली होती आणि इथे जे काही आपण म्हणतो ओटी वगैरे भरल्या जात होती. ज्या राघवची मम्मी आहे ते इथे ओटी भरत होती आणि इथे शिदोरी वगैरे पण सुद्धा पॅक झालेली होती. तर तुम्हाला वाटत असेल जेवणाचं काही दाखवलं नाही, कारण क्लिप काढली होती पण ती डिलीट झाली I think, कारण खूप दिवस होत आहेत आणि एवढे व्हिडिओज मी सांभाळून ठेवलेले. त्यानंतर आम्ही यवतमाळहून निघालो. तर मला माहीत होतं की आपल्याला मदत कारंजा लाड लागतं, तर मी दादाला म्हटलं की आपण जाऊया दर्शनाला. इथे नरसिंह सरस्वतींचं आम्ही दर्शन घेतलं आणि छान वाटलं, कारण मी सेकंड टाईम इथे आलो होतो आणि खूप सुंदर आमचं दर्शन झालं. आणि इथे एक जुना वाडा आहे नृसिंह सरस्वतींचा, जिथे त्यांचा जन्म झालेला आहे, तिथे ते राहिलेले आहेत. तेही मी यांना दाखवायला घेऊन गेलो, कारण मी याच्या आधी आलो होतो तर मला माहीत होतं. तर त्यामुळे खूप सुंदर आणि खूप शांततेत दर्शन झालं. आणि मग इथून आम्ही बॅक साईडला जो वाडा आहे इथे तिथे गेलेलो, जन्मस्थान म्हणून आहे इथे नृसिंह सरस्वतींचं. तर खूप छान आहे, तुम्ही आले तरी एकदा बघा. हा वाडा सहसा लोकांना माहीत नाही आहे, कारण हा बॅक साईडला असतो. तर इथून पायऱ्या आहे असं छान आणि वर आल्यावर आपल्याला खूप छान असं जुन्या वाड्यातली जे काही फील आहे ते आपल्याला येतं. आणि तिथे छान व्हिडिओ वगैरे काढण्यास एवढी परमिशन नाही आहे, त्यामुळे मी तिथे बंद केला. तर हा एंट्रन्स होता मंदिराचा. आता आम्ही परत कार पार्क केलेली होती, तर आता इथून निघायचं आहे आणि मग घरी जायचं आहे.
डबल आहे दोन डबल हे.
<laughs> या या.
आता जेवलो, आता जेवलो.
या, welcome welcome.
Welcome.
गेले चिक्कू गेले.
ITI दाखवलं बहिणीला डायरेक्ट आतमध्ये कार नेली ती.
ऐकलंच नाही का डायरेक्ट.
डायरेक्ट कार पाहून ते गाडीचा दरवाजा, आपला समोर दरवाजा उघडला डायरेक्ट चौकीदारानं आमचा.
बापरे.
आहे की नाही म्हणे? असं हात दाखवल्याबरोबर त्यांनी दरवाजा उघडला, आतमध्ये गाडी. <laughs> पोरं होते जाण्यात होते, तर मग घेऊन घेतला लॅपटॉप, त्याला पाहिजे होतं, काम होता. मग तुमच्या लग्नाचे व्हिडिओ पाहू म्हणे संध्याकाळी कॅसेट.
असं टाकायचं इकडे गेलं.
मस्त
चलो ओके बाकी आहे.
असं नदीत टाकून द्या आता.
नदीत टाकायचं होतं ते राहू दे आता ते.
नाही, ते आता ह्या सगळ्या विसर्जनामध्येच टाकून देऊ.
हे सगळं विसर्जनातच टाकू मग ते. खिशातच वाहून राहिला का त्या दिवसपासून हा?
आवाज कोण बसला ते?
हा आवाज
आवाज कोण बसला? पासून बसेल.
आम्हाला वेळ लागला मंदिरातच गेले.